अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील लढणार मुरबाड विधानसभा निवडणूक. मुरबाड बदलापूरमध्ये होते जोरदार चर्चा. भाजपच्या उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार? मुरबाड विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांनी निवडणुका जाहीर होण्याआधीच मोर्चे बांधणी सुरू केल्यानं राजकीय वातावरण तापू लागलं असून एका मुलाखतीत पक्षानं उमेदवारी दिल्यास मुरबाड विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं कपिल पाटील यांनी स्पष्ट केल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघात किसन कथोरे हे उमेदवार असून त्यांनी मागील निवडणुकीत या मतदारसंघात विजयाची हॅट्रिक मारली असल्यानं भाजपचे उमेदवार तेच असणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर बहुतेक उमेदवार त्या मतदारसंघात फिरकत नाहीत असा आजपर्यंतचा अनुभव आहे. मात्र कपिल पाटील यांनी जनतेचा कौल स्वीकारून आठवड्याभरातच मुरबाड पट्ट्यात भेटीसाठी घेऊन जनसंपर्क वाढवण्यासाठी सुरुवात केली आहे. पक्षानं उमेदवारी दिल्यास निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट संकेत दिल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून आतापर्यंत एकाही निवडणुकीत पराभव न झालेल्या व आमदारकीची 4 टर्म पूर्ण केलेल्या किसन कथोरे यांना डावलून कपिल पाटील यांना उमेदवारी देणार का याविषयी वेगवेगळ्या चर्चा होताना दिसत आहेत. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुका जाहीर होण्या अगोदरच इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केल्यानं या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Breaking news Marathi, Murbad.